शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या एकोणसाठव्या वर्धापन दिनानिमित्त व युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त इचलकरंजीत युवा सेनेच्या वतीने सामाजिक बांधिलकीतून विविध उपक्रम राबवण्यात आले. शिवसेना जिल्हा प्रमुख संजय चौगुले यांच्या प्रमुख उपस्थितीत गोशाळेत गोमातेला चारा वाटप करून गरजू नागरिकांना मोफत शिवभोजन थाळीचे वितरण व I G M हॉस्पिटलमधील रुग्णांना ताज्या फळांचे वाटप करण्यात आले. या उपक्रमात शिवाजी पाटील, सयाजी चव्हाण, धनाजी मोरे, काशीनाथ बावडेकर, युवासेनेचे पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येत उपस्थित होते. जनसेवेचे व समाजकारणाचे शिवसेनेचे धोरण या उपक्रमातून अधोरेखित झाले.
शिवसेनेच्या एकोणसाठाव्या वर्धापन दिनानिमित्त इचलकरंजी युवासेना एक अतिशय स्तुत्य उपक्रम, बाळासाहेबांना अभिप्रेत असणारं ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, आज सकाळपासूनच हा वे वेगवेगळ्या पद्धतीनं जे काही कार्यक्रमाचं नियोजन आहे त्याच्यामध्ये गायींसाठी चारा दिलेला आहे. या I G M रुग्णालयामध्ये आपण फळं वाटप केले आहे. आज शिवभोजनमधून लोकांसाठी मोफत जेवणाची व्यवस्था केली आहे. आज वृद्धाश्रमामध्ये धान्य वाटप करतोय. असे अनेक कार्यक्रम या माध्यमातून युवासेनेच्या इचलकरंजीच्या माध्यमातून जे चाललेले आहेत ते अतिशय स्तुत्य आहेत. मी संपूर्ण युवासेनेच्या टीमला शिवसेनेच्या परिवाराकडून आणि संपूर्ण शिवसेनेकडून मनापासून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.